Aantravli Sarati या ठिकाणी मागील चार दिवसापासून उपोषण चालू आहे. ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी या ठिकाणी पुण्याचे ॲडव्होकेट मंगेश ससाने असतील, संतोष विरकर असतील, परभणी जिल्ह्याचे विठ्ठल तळेकर असतील, त्याचबरोबर साठ ते पासष्ट वर्षाचे बाळासाहेब दखणे जे की राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे पदाधिकारी आहेत, त्याचबरोबर viral baba म्हणून प्रसिद्ध असलेले आणि ओबीसीवर रोखठोक आपले विचार मांडणारे batule baba जे की साठ वर्ष पार केलेलं आहे, त्यांनी आज चौथा दिवस चौथा दिवस आहे उपोषणाचा. त्यांची परिस्थिती आज खूप नाजूक झालेली आहे. काय तरी आपण त्यांना बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत की तुमच्यावर ओबीसीला बसण्याची वेळ का आलेली आहे?
आमच्यावर बसण्याची वेळ यायचं कारण म्हणजे हे सरकार जी आहे, सरकार घडी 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 ते जरांगे सांगत माकड आणि ते माकड नाचलं का सरकार मुतत खाली शेडीत, अशी परिस्थिती झाली. सरकारला ओबीसीची काही गरज राहिली नाही आणि काहीतरी करायचं कोणाचे तरी एक जरांग्याचं ऐकून सगळं. आज मला सांगा तुम्ही, कायदा व्यवस्था ही याच्या सांगण्याहून कायदा व्यवस्था बिग म्हणजे सगळे हे का बरखास्त करणार आहेत का हे? जो आज बाळासाहेब बाबासाहेब आंबेडकरनी, जो ज्योतिबा महात्मा फुले, हे जे अहिल्याबाई होळकर, हे जे जुने जे आपल्या प्रत्येक घटकामध्ये प्रत्येक समाजामध्ये एक एक येणे जन्माला आलं आणि त्यांनी तो धरून जो का समजा आता बाबासाहेबांनी तीनशे एक्केचाळीसशे एक एकोणचाळीस एक्केचाळीस कलमामध्ये हे कलम लिहिलेले आहेत, आरक्षणाच्या घटना लिहिलेल्या आहेत. जर ह्या घटनावाई जर समजा सरकार मानित नसेल, ह्यो जरांगे मानित नसेल आणि जर पूर्ण महाराष्ट्राची राजधानी जर आंतरवाली असेल तर मला तरी असं वाटायला लागलं आता किंवा महाराष्ट्र म्हणजे दिल्ली हे ते काही राहिलंच नाही, आंतरवालीची एक म्हणजे राजधानी झाली. हा महाराष्ट्राची पूर्ण राजधानी म्हणजे आंतरवाली. जे आंतरवाली सांगन, जे जरांगे सांगन तेच ऐकायचं. आज उद्या सांगा तुम्ही, ह्यो बाबासाहेब आंबेडकरनी जो कायदा काढला आहे ह्या कायद्याला जर मानित नसले तर शेवट त्या कायद्याचा आणि बाबासाहेबाचा पण याच्यात अपमान आहे ना. हो, त्या गोष्टीचा पण त्याच्यात अपमान आहे. आणि हे म्हणजे कोणाला मानितच नाही, कोणाला जुमानीतच नाही. एवढा जर ह्यो समजा म्हणजे एक सामान्य गोष्टी करता आपण काही जे मिळतंय नेमात बसतंय ते आपण काही सरकारला नका देऊ असं म्हणत नाही.
त्याचं दहा टक्के त्याला याच्यातून दिलेलं आहे, शंभर ते दहा टक्के त्याच्या त्याला लेकरा बाळाच्या शिक्षणाकरता त्याला लागतं. आपण काही नाही म्हणत नाही. ही काही म्हणजे वैयक्तिक याची लढाई नाही, त्याची समा समाजाकरता आहे ना आमची समाजाकरता आहे. पण तो आमच्यातच येऊन जाऊन आमच्यातच येऊन जाऊन तो म्हणतो की बा ओबीसी ओबीसी आणि अमकं. अहो हे ओबीसीच नाही तर नुसतं याचं एस टी एस सीचं याचं सगळं आरक्षणला डबा देणारा माणूस झाला ह्यो आता. आणि याचं ऐकून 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 सरकारनी पूर्ण घाल घालायचं काम चाललेलं आहे ओबीसी समाजावर, एस टी एस सीवर आणि भटकेमुक्त समाजावर. ह्या पूर्ण समाजाचा बुकनावादाच्या मागे दिसतंय. त्याच्यामुळं आम्ही आमचे बाळासाहेब दखणे सत्तर साठ सत्तर वर्षाचे, आमचे ससाने साहेब, त्याच्यानंतर आमचे विठ्ठल तळेकर, ते शरद राठोड, ते आमचे जे औरंगाबादचे संभाजीनगरचे हे सर, आम्ही जी सहा जण बसलो तर आम्ही असं ठरलेलं आहे, एक तर ते काय होईन ते होईन, शेवट आम्ही शेवटपर्यंत बी मरीपर्यंत आम्ही आता ढिले पडणार नाही. मग काय सरकारला त्याच्यावर करता येईल काय नाही ते सरकार जाणे. पण शंभर टक्के याच्यामध्ये म्हणजे कायदा व्यवस्था बिघडण्याचं काम केलं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान हे दिसायला लागला आहे मला, आणि म्हणून मी बसलोय एवढ्या वयामध्ये. मी फक्त माझा जन्मतापासून जास्त विश्वास सगळ्यात ह्या भटकेमुक्त आणि ह्या एस टी एस सीवर इतका एक समाज हे झालेला आहे. अहो आयुष्यभर तुम्हा आम्हाला इतिहासामध्ये जरी जन्म नसला तेव्हाचा, तर इतिहासामध्ये पाहिलं तो आपण काय त्या बा बाबासाहेबाचे ह्या समाजाने हाल केलेले आहेत. अहो आज बी त्या समाजाचे काय आलेत, दारात उभा करते त्याला बाहेरून पाणी फेकी देतात, हा ईदभर अंतरावर पाणी बी देतात. आणि त्या माणसाने ह्यो कायदा सगळ्याकरता लिहिला आहे, त्या कायद्याला जर हे जरांगे मानित नसेल तर हे शंभर टक्के मला तर वाटतं बुवा बाबासाहेब आंबेडकरचा अपमान आहे, दुसरं काहीच वाटत नाही. हां,
आता उपोषणाचा जो शेवट आहे तो कधी होणार आहे किंवा कसं करणार आहे?
आता शेवट एकच आहे, आम्हाला काही सरकार संघ भांडणं करायचे नाही, आम्हाला काही समाजासंघ समाजा समाजात टेट निर्माण करायचा नाही. आम्हाला आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की बाबा तुम्हाला त्याच्यातून त्यांना काय दहा टक्के आठ टक्के दिलंय तुम्ही, साडेआठ टक्के का दहा टक्के ते त्याचं त्याला सेपरेट द्या.
आणि आमचं आम्हाला काही शिल्लक नाही आहे, आमचं जे आहे ते आमचं आम्हाला अबाधित राहावं एवढी लेखी द्या. आम्ही उपोषणाला काय बसायची गरज आहे? आमची हीच मागणी आहे, दुसरी मागणी काहीच नाही. आम्हाला सरकारने राज्यपालनी यांनी लेखी दिली की बा तुमच्याला धक्का लावणार नाही आणि मराठा समाजाचं मराठाला शिक्षण क्षेत्रात त्याच्यात सेपरेट देणार आहे. विषय संपला. आम्हाला काय उपोषण करून आमचे रक्त जाळून साठ साठ सत्तर सत्तर वर्षाचे वय आम्हाला आमचे उपोषणाचे वय आहेत का? मारा आज गंभीर परिस्थिती आहेत आमच्या. हो, जर सरकारला त्याच्यात कळलं तर ठीक आहे, नाही कळलं तर बघू काय परमेश्वर करीन, जनता काय करीन, जनता किती प्रतिसाद देईन, जनता करता लढतो का नाही लढतो हे जनताला कळन, हो समाजाला कळन. समाजाने या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे. एकजूट होणं समाजाची गरज आहे. तो कसं एका शब्दात सांगतोय आमकं बंद का तमकं बंद. अहो ह्यो काय राज्यपाल का पंतप्रधान काय एखादा हे तर ते काय म्हणजे राज्यपाल कोण, ती मुर्मू काय का तिचं नाव हे हे काय हां. मग यांनी सांगायचं आणि देश बंद करायचं आणि आमकं करायचं. अरे काय सरकार लाचर झालं हा. स्वतःच्या लेकरा बाळाला तुम्ही ध्यान देण्यात आणि याच्यावर ध्यान देऊन मान्य आहे तुम्ही शंभर टक्के द्यायला योग्य रीतीने द्या, आम्ही म्हणत नाही. पण इतकं सरकार लाचेर, मूत म्हणलं का मुतत, आग म्हणलं का आगत. अरे मुख्यमंत्री येंदू आणि ते मुख्यमंत्री सोडून देतो, हे सोडून देतो, धरतोय कोण? जे शिर्डीचे शेपट बिचारे दोन त्याची येऊन जाऊन छगन भुजबळ आणि तो फडणीस, आणि त्याच्या हातात काय आहे? मुख्यमंत्री तो आहे, दोनशे अडीचशे आमदार तो आहेत, अठ्ठावीसशे एकोणतीस खासदार तो आहेत. त्याला बोल ना, त्याच्याकडून लेखी घे, त्याला बैठक घ्यायला का गरीबाला बोट लावून काय होणार आहे तो याच्याने, तो यात दम येतं का? रात्रीचं काय मला ऐकायला आलं की कोण म्हणले की तो निलंबितच करा, कोण जाधव का कोण, लगेच निलंबित करा. कोणाला फोन लावला कोण ती कोण बाई आहे ती तिला फोन, अरे निलंबित करायला तू काय बादशाह आहे का खरबूर गांड आहे? हागायला उठता येतं का तुला माधुर स्वतः म्हणावं आता? हां, कशाला हे करायला लावतो आम्हाला, उगाच उगाच ताण द्यायला लावतो, समाजाला बेजार करतो. कोणाला निलंबित करा आणि कोणाला काय नूच करा. हां, आम्ही म्हणू उद्या आम्ही सहा जण आहेत, आम्ही म्हणू उद्या एखाद्याला निलंबित करा. अरे कमून लेकरा बाळाच्या तोंडावर मारतो, तो ह्या मारू नको ना आमच्या मारू नको, तो ह्या समाजाच्या मारू नको, तो ह्या समाजाला लेकरा बाळा करता मिळते आठ टक्के तर घे. आमचं जे आहे आम्हाला एक एक टक्का अर्धा अर्धा टक्का दिलेलं बाबासाहेबांनी जे आमच्या बापाने आम्हाला दिलं त्यालाच आम्ही मागणी मागत होतो, आम्ही शिल्लक मागत नाहीत का याला निलंबित करा आणि ह्यो का आमकं करीत नाही, तुम्ही तमकं करीत नाही, इकून गाड्या कशा येऊन देत नाही, तिकून ओढ कसं येऊन देत नाही. तू काय बादशाह आहे का कुठला? हां, कोण्या सांदडीला दम पेताड धावणे पडत होता तर पत्ता नव्हता.
याआधी पण ओबीसीनं उपोषण केलं होतं, त्यावेळेस सरकारनं लेखी आश्वासन दिलं होतं, त्याचं काय झालं मग?
अहो, सरकार ही दिशाभूल करायला लागले, दुसरं काय, सरकार नुसतं दिशाभूल करतं ओबीसीची. हा, सरकार म्हणण्यापेक्षा एक एकच माणूस आहे तेवढा मुख्यमंत्रीच. हा, मुख्यमंत्रीचं त्यांनी जर हे लाड केला नसता, त्यांनी शपथ वाहिली नसती, आतापर्यंत किती का आमच्या कळण्यात, आता तुमच्या आमच्या कळण्यामध्ये किती का मुख्यमंत्री झालेत, किती का प हे पंतप्रधान बदललेत. मग इंदिरा गांधी गेली, त्याच्यानंतर मनमोहन सिंग गेला, राजीव गांधी गेला, त्याच्या आधी किती का बी त्याच्यानंतर ते आपले अटल बिहारी गेले, किती का पंतप्रधान झालेत, मुख्यमंत्री झालेत. पण जर याच्या ह्या याच्यामध्ये असं कोणत्या मुख्यमंत्र्यांनी शपथ वाहिली की मी तुला हे करीन आणि मी त्या त्याच्याकरता शपथ समाजाकरता, कोणत्या जा जातीकरता कोणत्या मुख्यमंत्र्यांनी शपथ वाहिली? म्हणजे हो खरा मुख्यमंत्री जातीवादी म्हणायचं. हा, दुसरं कोण जातीवादी आहे? बाकीच्याला तू दोष देऊन काय उपयोग आहे? हा, आणि हे दोष देतो ते ते याचे बिचारे ते गरीब माणसं, ते आपलं जे सांगते नाही सांगायचं ते नाही ऐकायचं, त्याला फडणीस येऊन जाऊन फडणीस येऊन जाऊन तो छगन भुजबळ. हा, छगन भुजबळ काय लय हे होय, काय करतो तो, काय आहे त्याच्या हातात? तो बिचारा आपलं ये सांगावं ते ऐकवतो. फडणीस काय आहे त्याच्या हातात सध्या? हा, त्यांनी पद दिलंय म्हणून ते भोगितोय, याच्या सम समाजाने पद दिलंय ना त्याला. हा, त्याच्या हातात काय? आणि हे तीन बरे याचं त्याचं. अरे तू तो या समाजाला विचार ना, पंचावन्न साठ वर्ष काय केलं तुम्ही, पंचावन्न साठ वर्ष काय केलं? याने तरी काही का ना तुला थोडाफार चार आठाने फायदा दिला, दहा पाच टक्के का ना, पण तुला इथून मागला फायदा विचार ना तू तो या समाजाला. पंधरा पंधरा वीस वीस वर्षाचे मुख्यमंत्री राहिले त्याला विचार. हो, ते काही गेले नाही अजून, ते ठेप्यालाच आहेत. त्याच्यानंतर काही म्हणजे जे सगळ्या सरकारमध्ये लोक आहेत तुझे त्याला विचार, खासदार आमदार मंत्री. हा, काय येऊन जाऊन आज ह्या तू पाच वर्ष दोन वर्षात समजा हे आले म्हणून हे दुश्मन दिसायला लागले, हेच लय दिस दिसतात काय तुला? पासष्ट वर्षापूर्वी काय केलंय, पंचेचाळीस वर्षापूर्वी काय केलं त्याला विचार ना तू. हा, अरे हे राजकारण आरक्षण हे समाजाकरता नाही, समाजाने सुसून घ्यायला पाहिजे त्याच्या आधी. हा, आपले काय ते दुश्मन नाहीत, आम्ही त्याचे दुश्मन नाहीत आणि ते आमचे नाही. समाधान कळून घेणं महत्त्वाचं आहे. हे नुसतं बुजगा नाही, याला एक गाजराचा शेंडा कोणतरी दिलेला आहे, राजकीय याचा धडा चालू आहे आणि त्या राजकीय धड्यावर याचं काम चाललेलं आहे. हे जसं समजा मुरमुऱ्याचा पुडा लांबून दाखिला का आणि माकड झाडवून नाचत तसं आहे, माकड नाचत आहे, बाकीचं काही नाही. समाजाच्या ध्यानात आहे ना. अहो जे काय ते याचं दहा टक्के आरक्षण दिलं तर शिक्षण क्षेत्रात याच्यात ते दहा टक्के आरक्षण लेकरा बाळाकरता गोरगरीब समाजाकरता त्याला चांगलं होतं. अहो विचार करा, ते एका समाजाला दहा टक्के दिले आणि आमचा चारशे चौऱ्याहत्तर जाती आहेत त्याला सत्तावीस टक्के आहे.
आणि आम्ही त्यालाच भुकेलेलो आहे, सत्तावीस टक्क्याला भुकेलो की बाबा निदान कमीत कमी आमचं आम्हाला सत्तावीस राहावा. आणि त्यांना एक जातीला दहा टक्के साडेआठ टक्के दिले तरी त्याला मान्य व्हायना. म्हणजे मग हे काही लेकरं बाळा शिक्षणाकरता आणि याच्याकरता हे चालू आहे का? ह्यो राडा काय करता नाही, हे फक्त राजकारणाकरता चालू आहे. आणि तुम्हा आम्हाला का राजकारणाला चान्स मिळणार आहे? हे प्रस्थापित लोक जी आहेत ना, याची शाळा आहे ही, दुसरी काही नाही. ते बाकीच्याला कळाना बिचारायला गोरगरीबायला. आम्हा तुम्हा आम्हासारख्याला काय चल म्हणले का चालले, चल म्हणले का चालले. अरे या तुम्ही घ्या, पण कायद्याने नियमाने जे आहे ते घ्या, कोणाचा अपमान करू नका. संविधानात जे लिहिलं आहे त्या संविधानाकडे बघून काम करा. हां का उगाच उगाच ते काही येडे होते का? आज पन्नास पन्नास चाळीस चाळीस पन्नास वर्ष त्यांनी याच्या मागं लिहून ठेवलं दोन दोन पिढ्यापासून, ते काही येडे होते का? त्याला तज्ज्ञ होते. बाबासाहेबांनी काय केलेलं आहे? हां कशाच्या कशाच्या आधारी घटना लिहिलेल्या आहेत, काय लिहिलेलं आहेत, याचा तर इतिहास पुस्तक वाचून त्या जरांगेला म्हणा. हां होय, तीनशे एकोणचाळीस आणि चाळीस आणि एक्केचाळीस कलम कशाच्या आधारे लिहिलेली हे पुस्तक वाचव म्हणा. त्या जरांगेला वाचिता येत असलं तर, मला तर नाही येत, पण त्याला तरी वाचव म्हणावं. आणि वाचिता येत असलं तर मग माग त्या माणसाचा अपमान करतो तो एक, म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त जे मागतो ना, हे म्हणजे संविधानाचा अपमान आहे. हा.
चालतंय बाबा. ओबीसीला आरक्षणाच्या संरक्षणासाठी परत एकदा तुम्ही बसलेले आहेत, काय सांगाल या संदर्भात? कशामुळे बसले? या आधी तर सरकारनं लेखी आश्वासन दिलं होतं ना.
कसं आहे, वादळ आल्यानंतर मागून पाऊस येतोच, तसं आमच्या भोवती जे वा आरक्षणाचं वादळ घोंगावतं आहे, याला शांत करण्यासाठी आम्हाला आमचे पावलं शांततेच्या मार्गाने उचलावीच लागणार आहेत. आणि ह्यासाठी आम्ही हे उपोषण सुरू केलं. आजचा उपोषणाचा चौथा दिवस आहे. आमचे ॲडव्होकेट ससाने सर आहेत, प्राध्यापक तळेकर सर आहे, आमचे batule baba आहेत, शरद भैया राठोड आहेत आमचे औरंगाबादचे, संभाजीनगरचे. आम्ही सर्व जीव तोडून आरक्षण बचावसाठी उपोषणाला बसलेलो आहोत.
यापूर्वी उपोषण केलं होतं का तुम्ही या वयामध्ये?
नाही,
आता सध्या रनिंग किती वय चालू आहे?
त्रेसष्ट
डॉक्टर काय म्हणते?
काय आहे म्हणे थोडं कॉम्प्लिकेटेड, परंतु मी ऐकत नाही.
हा, काय सरकारकडे काय मागणी आहे मग आता?
आमच्या आरक्षणाला धक्का न लागता कोणाला काय द्यायचं ते सरकारचा प्रश्न आहे, परंतु आमचा विषय नाही.
पण सरकार तर नेहमीच म्हणते आम्ही आर ओबीसी आरक्षणाला धक्काच लावणार नाही.
हा नाही, त्यांना तर ओबीसीमधूनच लागतंय.
हा,
मग हा गोंधळ मिटायचा कधी?
आमची एकच अपेक्षा आहे की आमचं सत्तावीस टक्के आरक्षणाला कुठलाही धक्का न लावता, बाकी आमचा विषयच नाही काय. आणि सरकारने ह्या विषय गांभीर्याने घेऊन आमचंही मत लक्षात घ्यावं, आम्हालाही प्राधान्य द्यावं. आणि आम्हाला तर कोणी विचारत नाही, हा तर भाग वेगळाच आहे. सगळे जाणतायत कुठं कार्पेट टाकू नये, कुठे का जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं, हे सगळेजण बघताच आहेत ना.